पोंभुर्णा येथे बुद्धगया बोधिविहार मुक्तीसाठी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेची तहसीलवर धडक. वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा तालुका पोंभुर्णातर्फे बुद्धगया बोधी महाविहार ब्राह्मणापासून मुक्त करण्यासाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. आज दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोज सोमवारला बुद्धगया बोधी महाविहार ब्राह्मणापासून मुक्त व्हावे. जसे हिंदूचे मंदिर हिंदूंकडे आहे तसेच बौद्धांचे मंदिरसुद्धा बौद्धांकडे असले पाहिजे. यासाठी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यातर्फे निवेदन देण्यात आले. बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा व तेथील ज्या ब्राह्मणाचे बौद्ध महाविहारावर अतिक्रमण आहे ते काढावे व ब्राह्मणांपासून बौद्धविहार मुक्त करून ते महाविहार बौद्धांना सोपविण्यात यावे. भारतातच नव्हे तर जगभरातून अनेक संघटना, अनेक देशातील संस्था, अनेक देशातील लोक आपापल्या पद्धतीने मोठी आंदोलने, मोर्चे काढत आहेत. बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी अनेक आंदोलने, मोर्चे काढून बुद्धविहार मुक्त व्हावे यासाठी आपापल्या पद्धतीने प्रयत्न करीत आहेत. त्याचाच एक भाग वंचित बहुजन आघाडी तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका पोंभुर्णाने तहसीलदारांमार्फत निवेदन पाठविले आहे. या हे निवेदन देताना पोंभुर्णा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अविनाश भाऊ वाळके, रविभाऊ तेलसे महासचिव, अतुल भाऊ वाकडे युवाध्यक्ष, राजूभाऊ खोब्रागडे शहर अध्यक्ष, रीनाताई उराडे नगरसेविका पोंभुर्णा, माननीय प्रियंका हर्षानंद दुर्गे, विजूभाऊ दुर्गे संघटक, अजूभाऊ उराडे, पराग उराडे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे संदीपभाऊ निमसरकार अध्यक्ष तालुका पोंभुर्णा, माननीय श्यामकुमार गेडाम उपाध्यक्ष संस्कार विभाग, माननीय प्रकाशजी तावाडे सरचिटणीस, महेंद्रजी उराडे समता सैनिक दल उपाध्यक्ष, आयु हर्षानंद दुर्गे संघटक, मंगलदास लाकडे सचिव, दुशिलाताई उराडे जिल्हा संघटक, वि विजयाताई भसारकर तालुका सरचिटणीस, इंदिराताई उराडे सचिव, प्रभाताई खोब्रागडे उपाध्यक्ष संरक्षण विभाग असे असंख्य कार्यकर्ते या निवेदनाच्या कार्यक्रमासाठी उप प्रामुख्याने उपस्थित होते.